नमस्कार, आपण पाहता Sawli Katta. राज्याचे राजकारण कधी कोणत्या दिशेने बदलेल हे सांगता येत नाही. सध्या सोशल मीडियावर उपमुख्यमंत्री अजित पवारांवर केलेल्या टीकेचा एक व्हिडिओ चांगलाच व्हायरल झाला आहे. त्याच व्हिडिओवरून राजकारण तापलेलं असताना अखेर माजी आमदार राजन पाटील यांनी काल माफी मागितली आहे. सोलापूर जिल्ह्यातील नगरपंचायत नगराध्यक्षपदाच्या निवडणुकीसाठी राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गट उमेदवार उज्ज्वला थिटे यांचा अर्ज बाद झाल्यानंतर उत्साहात साजरा केलेल्या कार्यक्रमात राजन पाटलांचे पुत्र विक्रांत उर्फ बाळराजे पाटील यांनी वादग्रस्त विधान केले होते. त्यांच्या वक्तव्यामुळे हा वाद वाढला होता. त्यावेळी बाळराजे पाटील यांनी उपमुख्यमंत्री अजित पवार यांना इशारा दिला. अजित पवार, तुम्ही सगळ्यांचा नाद करा, पण अनगरकरांचा नाही, अशा वक्तव्याचा व्हिडिओ सोशल मीडियावर प्रचंड व्हायरल झाला. अनेकांनी त्या विधानाची टीका केली. विधान परिषद सदस्य अमोल मिटकरी तसेच आमदार रोहित पवार यांनी देखील राजन पाटलांवर टीकास्त्र डागले. त्यानंतर आज राजन पाटलांनी दिलगिरी व्यक्त केली आहे. वाद वाढल्यानंतर पत्रकार परिषद घेऊन राजन पाटील म्हणाले की, मुलाकडून उत्साहात किंवा भावनेच्या भरात वक्तव्य केले, त्याचे मी समर्थन करू शकत नाही. मी वैयक्तिकरित्या अजितदादा, शरद पवार आणि पवार परिवाराची मनपूर्वक माफी मागतो. माझा मुलगा राजकारणात लहान आहे, नकळत त्याच्याकडून चूक झाली, असे म्हणत पाटलांनी चूक मान्य केली. राजन पाटलांनी स्पष्ट केले की ते पवार कुटुंबापासून दूर गेले असले तरी त्यामागे अजित पवार कारणीभूत नव्हते आणि ते आजही पवारांचे नेतृत्व मान्य करतात. यासोबतच राजन पाटील म्हणाले की, राष्ट्रवादी नेत्यांना राग येणं स्वाभाविक आहे, पण जसा आपला मुलगा चुकला तर आपण त्याला पदरात घेतो, तसं अजितदादांनी माझ्या मुलाची चूक पदरात घ्यावी आणि हा वाद इथेच थांबवावा, अशी विनंती राजन पाटील यांनी केली. पवार कुटुंबाशी निष्ठा म्हणून ओळख असलेल्या अनगरच्या पाटील कुटुंबातील बाळराजे यांच्या विधानामुळे राजकीय गदारोळ माजला. पहिल्यांदाच होणाऱ्या नगरपंचायत निवडणुकीत तरुणाचा उत्साह गडबडीत बदलल्याचे राजन पाटील यांनी मान्य केले. बाळराजेंनी केलेले वक्तव्य आणि त्यानंतर राजन पाटलांनी मागितलेली माफी या गोष्टीवरून अजून कोण काय प्रतिक्रिया देतंय हे पाहणं महत्त्वाचं आहे. थोरात यांच्या या कृतीमुळे एक संभाव्य वादावर सध्या तरी पडदा पडला आहे. हे राजकारणात अनेकदा परिस्थितीनुसार भूमिका बदलाव्या लागतात हे यातून दिसून येतं. या घटनेबद्दल तुमचं काय मत आहे कमेंटमध्ये नक्की सांगा. राजकीय घडामोडींच्या विश्लेषणासाठी Sawli Katta चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.